राष्ट्रपती पदासाठी 10 वर्षांनंतर पहिल्यांदाच शिवसेना भाजपसोबत जाणार आहे, कारण राष्ट्रपती पदासाठी रामनाथ कोविंद यांच्या नावाला उद्धव ठाकरेंनी जाहीर पाठिंबा दिलाय. या संदर्भात आज मातोश्रीवरती शिवसेना नेत्यांची बैठक झाली आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली आहे. यापूर्वी प्रतिभा पाटील आणि प्रणव मुखर्जींच्या वेळी शिवसेनेने काँग्रेसला साथ दिली होती, मात्र यावेळी शिवसेनेने एनडीए सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे रामनाथ कोविंद राष्ट्रपती होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. पण कालच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी कोविंद यांच्या नावावरती नाराजी व्यक्त केली होती. तर काल नाराजी व्यक्त करताना उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले होते आणि त्यानंतर आज कशा पद्धतीने त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे आपण पाहूयात.
राष्ट्रपती कोण होणार, कोणी झाला, आपल्या आयुष्यात फरक काय पडणार? दलित समाजाची मतं घेण्यासाठी म्हणून दलित जर का कोण करणार असेल तर मग त्याच्यामध्ये आम्हाला रस काय? पण जरूर जर का एखादा राष्ट्रपती राष्ट्रपती झाल्यानंतर केवळ दलितांचं नाही तर देशाचं भलं करणार असेल तर राष्ट्रपती तुम्ही कोणी करा, शिवसेना तुमच्या सोबत आहे.
आम्ही नेत्यांची बैठक घेतल्यानंतर एकूण जर का परिस्थिती पाहिली, देशातली परिस्थिती पाहिली तर एनडीएचं सरकार आहे, आम्ही त्या सरकारमधले घटक आहोत आणि म्हणून एनडीएच्या उमेदवारांना शिवसेना पाठिंबा देते. मला असं वाटतं की शिवसेनेने पाठिंबा दिल्यानंतर आता त्यांच्या मार्गामध्ये कोणताही तसा अडथळा राहणार नाही. एकूणच राष्ट्रपती हे देशाचे राष्ट्रपती असतात आणि देशाचं भलं त्यांच्याकडनं व्हावं ही संपूर्ण देशाची एक अपेक्षा, तशीच आमची सुद्धा अपेक्षा आहे आणि त्याच एका अपेक्षेने आम्ही रामनाथजींना पूर्ण पाठिंबा देत आहोत, शुभेच्छा देत आहोत आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये देशात चांगले दिवस येतील अशी अपेक्षा व्यक्त.